भाजपा युवा मोर्चा लोणार तालुक्याच्या वतीनं आयोजित नव मतदार नोंदणी अभियानाचे उद्घाटन भाजपा युवा मोर्चा बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष देवानंद सानप यांच्या हस्ते तर तालुका अध्यक्ष भगवानराव सानप, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष राम डुकरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. भाजपा युवा मोर्चा लोणार तालुक्याच्या वतीनं आयोजित नव मतदार नोंदणी अभियानाचं उद्घाटन बीबी शहरात पार पडले. यावेळी लोणार तालुक्यात जास्तीत जास्त नव मतदार नोंदणी भाजपा कार्यकर्त्यांनी करून घ्यावी, नवीन मतदार नोंदणीला अधिक वेग यावा याकरता भाजपा नेते देवेंद्रजी फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष राहुलजी लोणीकर यांनी महाराष्ट्रभर युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी नोंदणी अभियान राबवावे असे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष विनायक भाग्यवंत यांच्या सूचनेनुसार आज बीबी इथं नव मतदार नोंदणी अभियान राबवण्यात आले. या अभियानाला परिसरातून चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचं आयोजन तालुका अध्यक्ष राम डुकरे पाटील, भाजपा युवा मोर्चा यांनी केले होते. या कार्यक्रमाला भाजपा तालुका अध्यक्ष भगवानराव सानप, सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, उपसरपंच भास्कर खुळे, जिल्हा सरचिटणीस गजानन मापारी, किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष संतोष बापू देशमुख, मीडिया संयोजक उद्धव आटोळे, युवा मोर्चा महामंत्री शुभम देसाई, शहर अध्यक्ष शुभम बनमेरू, बाळासाहेब कुलकर्णी, रमेश अंधळे, अमोल मुळे, अजय कायंदे, कार्तिक धाईत, गजानन पंधे, गोपाल काबरा, प्रदीप रामायणे, प्रवीण धाईत, भागवत आटोळे, सागर मुर्तडकर, भागवत मुळे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नवमतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.